नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि पुन्हा एकदा गणेश उत्सव वगैरे संपलेला आहे, गणपती 10 दिवसाचे सगळे विसर्जन झालेले आहेत. परंतु मित्रांनो, हा जो सीझन आहे, अगदी मी आता माझ्या घराच्या इथे मग अगदी पायंडीवर उभा आहे आणि मी आता म्हणतो बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर बघतोय तर काय की आज अचानक हा आलेला पाऊस, परतीचा पाऊस, आणि परतीचा पाऊस एवढा जोरात लागतोय की मला सुद्धा एका ठिकाणी जायचं आडे फाट्यावरती. तर मी आत्ता म्हटलं आडे फाट्यावर जाऊन येतो आणि बघूया किती पाऊस वगैरे पडतोय. आपण तिकडे येताना सुद्धा बघू कुठे कुठे काय पाऊस किती लागतोय तर. आणि या परतीच्या पावसामुळे की काय काय परिणाम होतात, दुष्परिणाम होतात, हा परिणाम होतो. तर मित्रांनो, पहिला आधी आपण जे माझं काम आहे त्या कामासाठी मी आधी जाऊन येणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवणार आहे की या भातशेतीचं सध्या नुकसान काय कसं होतं आणि कशा प्रकारे शेतकऱ्याला त्याच्यापासून हानी होते ती. तर मंडळी, आत्ता मी आलोय सुकोंडी फाट्यावर आणि सुकोंडी फाट्यावर अगदी पाऊस एवढा जबरदस्त आणि जोरात लागतोय की दिसतोय आपल्याला रस्त्याला पाणी वाहताना आणि अगदी सगळ्याकडे मोसम अगदी जाम झालेला आहे आणि धुकट मोसम झालेला आहे. जणू काही निसर्ग जो या पांढर पण शुभ्र धुरासमोर आपल्याला दिसत नाहीये. आणि इकडे विशाल वगैरे माझ्यासोबत आलेला आहे, गाड्या घेऊन आम्ही निघालेलो आहे अगदी पावसातून. हे बघा, हा, आणि दादा पण आहेत तिकडे, दादा आलेत बरोबर.
गरम गरम पाणी पाहिजे.
आणि हा सगळा इकडे हा बघा संपूर्ण रस्ता भरतोय. आम्ही जरा गेलो होतो आंजरल्यात जरा कामासाठी, परंतु पावसाने एवढं म्हणजे गेले 1.75, 1.5 ते पाऊण महिना पाऊस नव्हता आणि अचानक हा परतीचा पाऊस आलेला आहे आणि यातून पिकाचे सुद्धा काही नुकसान केलेले आपण बघणार आहोत पुढे अजून काय काय नुकसान झालेलं आहे पिकाचं ते सुद्धा. तिकडे शेडमध्ये उभे राहिले कारण का ते संपूर्ण भिजलेलेच आहेत तिकडं, अगदी काय सुका नाही राहिलेला. आणि पाऊस इकडे सगळीकडे अगदी जबरदस्त असा पाऊस लागतोय. मी सुद्धा अगदी कोट बीट घालून, हेल्मेट घालून डोक्यात, कारण का आम्ही गेलो होतो म्हटलं सहज जाऊया बाहेर फिरायला, पण एवढा पाऊस जोरात आला की अक्षरशः आम्ही भिजलेलो आहे. ते बघा हात करताय. हा, अगदी नक्की बघा कोकणातला हा पाऊस मित्रांनो कसा अगदी जोरात आणि परतीचा पाऊस आहे, त्यामुळे बरंचसं नुकसान करून जाणार सुद्धा आहे. हे बघा थेंब अगदी या मोत्याप्रमाणे, हिऱ्या मोत्याप्रमाणे अगदी या पावसाचे थेंब या धरती रस्त्यावरती किंवा धरती मातेवरती पडताना दिसत आहेत आपल्याला. आणि अक्षरशः या कोकणातला हा आनंद घेताना, परतीचा पाऊस सुद्धा आनंद घेताना वाटतोय आणि थोडंसं दुःख मनात वाटतंय की या निसर्गामुळे या पावसामुळे पिकाची सुद्धा हानी होण्याची भीती वाटते. तर मित्रांनो, बघूया आपण अजून पुढे काय काय होते ते. मित्रांनो, मी आत्ताच आलो म्हटलं आडेफाट्यावरून वगैरे जरा माझं काम करून आणि आता म्हटलं छत्री घेतली आहे आणि निघालो जरा शेताकडे. तर जाताना बघू रस्त्यातून आपण गावातून जाताना. हे बघा, जी ही सुरुवातीला वरी लावलेली दिसते आपल्याला आणि वरीचं पीक सुद्धा अगदी त्याच्यात आले, परंतु या पावसामुळे बघा काय नुकसान झालेली. जी वाट आहे ती वाट सुद्धा बंद करून टाकलेली आहे आणि जायला यायला वाट राहिलेली नाही. मला सुद्धा आता ती वाट काढत जावं लागणार आहे. हे बघा, ही वरी सगळी पडलेली दिसते आपल्याला. अगदी सगळं नुकसान म्हणजे वाढलेलं आहे ना हवेमुळे. आणि ही बघा नाचणीची अवस्था काय. तर मित्रांनो, हा जो आता दाणा तयार व्हायला आलेला आहे, हा पूर्ण लालसर जो झालेला आहे, या पावसामुळे काय करतो तो गळून पडतो. आणि हे बघा, हे संपूर्ण असं पीक आता हे आपल्याला दिसतंय की हे संपूर्ण पीक तयार झालेलं आहे, नाचणी टिपायला झालेली आहे. आज टिपायची होती, परंतु या पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे, परतीच्या पावसामुळे काय झालं की शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि ही संपूर्ण लाल लाल नाचणी आज जणू काही लाल मणी जसे एखाद्या आपल्या मालेमध्ये ओवले जातात आणि त्या पूर्ण लाल मण्याची माल तयार होते, तसे या नाचण्यांची बारीक दाण्यांची ही सांगड लागलेली आपल्याला दिसते आणि ही पूर्ण नाचणी तयार झालेली दिसते आपल्याला आणि डौलाने अगदी डौलेली दिसते. परंतु या पावसामुळे काय होतंय की हा दाणा गळणार आणि शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. आणि इकडे संपूर्ण ही नाचणी अशी पीक जोरात जोमात आलेलं पीक काय शेतकऱ्याच्या हातीतोंडी आलेलं निघून जातं आणि वर्षभराचं जे आपण मेहनत करतो त्या मेहनतीवर कुठेतरी पाणी फिरतं. आता निसर्गराजाची कृपा आहे, त्याच्या पुढे आपण काही करू शकत नाही आणि म्हणूनच आपण काय जे आहे ते निमूटपणे सहन करून आपण पुढे चालतो. आणि अशा प्रकारे ही जी आता शेती आहे ही बघा, अगदी या काय केलेलं आहे, आडवे तिडवे झालेले आहेत. हे बघा, हे दिसतंय आपल्याला संपूर्ण आडवी पडलेले आहे आणि पूर्ण पीक अगदी हातातोंडाशी आलेलं आहे.
आणि आता ते फक्त आपल्याला घरी नेऊन आपल्याला काय करायचं आहे, मळायचे आहे. ते सुद्धा मी तुम्हाला पुढचा कंटेंट दाखवेन अगदी. परंतु आत्ता जो पाऊस आलेला आहे आणि त्यामुळे हे होणारं नुकसान, हे बघा, हे काय केलेलं आहे तर हे वांदरांनी अगदी ओरबडून खाल्लेलं आहे. म्हणजे पक्षी, प्राणी, वानर, डुक्कर हे सगळे काय करतात, हे अवलंबून निर्भर असतात या शेतकऱ्याच्या जीवावर. आणि त्यामुळे आता शेती कमी झाली, त्यामुळे काय शेतकरी जो काय छोटी मोठी शेती असेल त्याच्यावरती हे घाला घालतात आणि नुकसान करत असतात. आणि हा मधीच आलेला पाऊस, त्यामुळे काय झालंय की हे शेतकऱ्याचं नुकसान झालंय. तर मित्रांनो, आता मी सुद्धा छत्री घेऊन अगदी भर पावसात आलेलो आहे आणि शेतात आलेलो आहे. तर आता मी निघालोय घरी. तर पुन्हा एकदा सांगतो की अगदी चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका या शेतकऱ्यासाठी. आणि असा जणू काही हा आलेला पाऊस, हा परतीचा पाऊस, त्यामुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्याला सहन करावं लागतंय. आणि ही शेतकऱ्याची गाथा आहे आणि व्यथा ही कोणाला तुम्हा आम्हाला समजत असेल तर लाईक करा आणि कमेंट मात्र जरूर पाठवा. पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया काहीतरी नवीन. हा अचानक एक आलेला पावसामुळे, परतीच्या पावसामुळे तुमच्यासमोर लॉग टाकतोय आणि लॉग अगदी आवडीने बघायचा आहे. आणि या परतीच्या पावसाचा हा झालेला नुकसान, ही नुकसान झालेली आहे ती आपण बघितली आहे. तर पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत अगदी सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यायची. जय हिंद, जय महाराष्ट्र.